हाय टू फॅमिली, कशा आहात तुम्ही सगळे? I hope मस्तच असणार. स्वस्त राहा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. हे बघा, मी करत आहे चिवड्या बनवायची तयारी. तर बघा, तुम्हाला मी आज याच्यामध्ये रेसिपी दाखवणार आहे. कशी रेसिपी बनवते हे तुम्ही नक्की बघा आणि सगळ्यांनी सांगा मला बनवता येतं का नाही चिवडा. हे बघा, आता मी पहिले गरम पातेलं करून घेतलेलं आहे आणि त्या गरम पातेल्यामध्ये मी हे जे मुरमुरे आहे ना ते थोडेसे मी भाजून घेत आहे. भाजून म्हणजे थोडंसं तेल टाकून असं फ्राय करून घेतलेलं आहे, थोडंसं नॉर्मली हा, म्हणजे ते जरा थोडंसं कुरकुरीत लागावे म्हणून त्यासाठी थोडे मी फक्त खालीवर करून दिलेले आहे मी. आणि त्यासाठी ना आता थोडेसे किंचित म्हणजे हे खालीवर थोडेसे गरम करून घेईल आणि गरम केल्यानंतर हे जरा थोडेसे मस्त असे कुरकुरीत होणार. कुरकुरीत झाल्यानंतर हे मी आता काढून घेणार थोड्या वेळाने. हे काढून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी काय काय टाकणार आहे हे तुम्हाला मी नक्कीच दाखवते आणि माझी रेसिपी कशी वाटली हे पण नक्की सांगा. आता हे आहे मक मक्याचे कणी सॉरी मक्याचे पापड. हे जे मक्याचे पापड जे आहे ना हे मस्त कुरकुरीत तळून घ्यायचे आहे बरं का. बरं का भावांनो बहिणींनो, हे सगळ्यांनी बघून घ्या. हे जे एकदम मस्त फ्राय करून घ्यायचे, याचे एकदम कुरकुरीमध्ये असे तळून घ्यायचे. असे तळून झाल्यानंतर हे जे मी मुरमुरे गरम केलेले आहे ना हे त्याच्यामध्ये टाकून द्यायची. हे टाकल्यानंतर आहे ना ते एकदम असं असं कडक कडक होतील, ते एकदम कुरकुरीमध्ये होतील. तर आता हे सगळं असं रेसिपी करून ना मी तुम्हाला दाखवणार आहे. आता मक्याचे कण मक्याचे जे पापड होते ना ते मी मस्त तळून घेतले, ते आपले मुरमुरे टाकून मुरमुरेमध्ये टाकून दिलेले आहे. आता टाकले आहे खोबरं. हे जे आहे ना खोबरं एकदम बारीक कापून घेतलेलं आहे बघा मी.
ये जाय करते का?
हे खोबरं जे आहे ना ते बारीक कापून घेतलं आहे आणि ते गरम तेलामध्ये मी सोडलेलं आहे. आता यालाही ना लाल होऊन द्यायचे.
नाही, मी लावलाच नाही फोन. हे कुठे झालं?
लाल म्हणजे लई लाल नाही होऊन द्यायचे, तर असं मुरुम असं आपला मुरुम कलर होऊन द्यायचा फक्त. ते थोडंसं असं म्हणजे जाळून नाही द्यायचे बरं का, एकदम असं मुरुम कलर टाकाय मुल मुलूम असं मुरुम कलर होऊ द्यायचा.
ते काही तर ते
असं मुरमुरीत कलर झाला आहे की ते काढून घ्यायचं लगेच बरं का.
बस.
आता नंतर हे बघा अजून हे भाजलेले नाही, असं थोडं थोडं चॉकलेटी झाले पाहिजे.
कुर्बान.
आता ते काढले मी. आता टाकते डाळ. ही कोणती डाळ आहे माहिती आहे ना तुम्हाला? ती फुटाण्याची जी डाळ असते ना आपली चिवड्यामध्ये, हे टाकलेली आहे मी. आता तुम्हाला दाखवते मी, थांबा. हे बघा बघा ही जी डाळ तुम्हाला तर माहिती असणार, तुम्ही सर्वजण करत असतात, पण तुमची रेसिपी करण्याची पद्धत वेगळी असणार आणि माझी करण्याची माझी रेसिपी करण्याची पद्धत जरा वेगळीच आहे. म्हणून मग मी म्हटलं सगळ्यांना रेसिपी सांगून द्यावं नाही का. आता बघा ही जी फुटाण्याची डाळ आहे ना, फुटाणेच म्हणायचे समजा, ते फुटाणेच असतात पण ते फुटाण्याची याला आपण डाळ म्हणतो. ती एकदम खालीवर खालीवर करून घेत राहायचं म्हणजे ते एकदम मिक्स मिश्रण झा मिश्रण झालं पाहिजे. आणि आता याला पण ना थोडंसं चॉकलेटी कलर आला पाहिजे. असं जाळून नाही टाकायचे बरं का, तुम्हाला दाखवते मी बघा. आता ते झालं, ते काढले मी. आता तुम्ही हे शेंगदाणे शेंगदाणे गरम तेलात सोडले. आता हे शेंगदाणे पण थोडे थोडे चॉकलेटी होऊन द्यायचे. चॉकलेटी म्हणजे असे काळे नाही करायचे आणि जळून नाही द्यायचे, खालीवर करत राहायचं. आणि ते ना गरम तेलामध्ये आपण हे शेंगदाणे सोडले आहे ना ते आता सारखे खालीवर करत राहायचं. आणि ते ना चॉकलेटी झाले की आता आपण जी डाळ डाळ पापड जे आपण पापडी वगैरे सगळं आपण फ्राय करून टाकलं आहे ना मुरमुऱ्यामध्ये, ते तसंच हे शेंगदाणे पण आता चॉकलेटी चॉकलेटी झाल्यानंतर ते ते चिवड्यामध्ये टाकून द्यायचे. आता बघा मी हे पाच पाच मिनटामध्ये किंवा दहा पाच ते दहा मिनटामध्ये मी काढून घेईन. गॅस एकदम स्लो केलेला आहे मी. ते मी काढले. आता टाकलेले आहे मिरच्या. हे मिरच्या एकदम तडका द्यायचा, त्या गरम तेलामध्ये सोडलेल्या आहे. आता त्याचं आहे ना एकदम तडका दिल्यानंतर आहे ना हे मिरच्या आहे ना एकदम मस्त असं चरचरीत एकदम भारी वाटतं बरं का. त्याचा एवढा ठसका उठला होता ना की बस, तरी पण मी त्या ठसक्यावर कंट्रोल केला आहे बरं का. आता ते मी टाकलंय ना ते मिश्रण, तर आता हे थोडे.